नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, आज शुक्रवार आणि आज आली आहे दुर्गाष्टमी, म्हणजे चैत्र नवरात्री दुर्गाष्टमी. या दुर्गाष्टमीला असं विशेष महत्त्व आहे. अनेक जण आपल्या घरामध्ये जे चैत्र नवरात्री आहे त्याची घटस्थापना केली आहे. आता अनेकांकडं शारदीय नवरात्र, गुप्त नवरात्र आणि जे चैत्र नवरात्री असतात ते साजरी केली जातात. आता तुमच्याकडे जर चैत्र नवरात्री नसेल पण आजचा दिवस अतिशय शुभ आहे, कारण माता लक्ष्मीचा वार म्हणजे शुक्रवार आणि त्यासोबत जी दुर्गाष्टमी आली आहे त्यामुळं हे जे विशेष संयोग जुळून आला आहे, या विशेष संयोग जुळून आल्यावर आपल्याला अतिशय साधी पण अतिशय प्रभावी आणि अतिशय सोपी सेवा करायची आहे. ही सेवा केल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वरदहस्त असतो, जी आपली कुलदेवता आहे तिचा अखंड वरदहस्त आपल्यावर राहत असतो. आपल्या जीवनात अनेक समस्या असतात, कठीण कठीण समस्या असतात, अडचणी असतात. त्या अडचणी दूर करण्यासाठी आपण अनेक उपाय करतो, पण जर तुम्ही आजचा हा उपाय केला तर तुमच्या जीवनातले अनेक संकट, अनेक समस्या दूर होतील. उपाय अगदी साधा सोपा आहे, कसा करायचा तेच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, आपण तीन नवरात्र साजरे करत असतो. पहिले गुप्त नवरात्र, नंतर शारदीय नवरात्र आणि तिसरं चैत्र नवरात्र. आता शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र अनेक घरांमध्ये अगदी थाटामाटात साजरे केले जातात. जसे शारदीय नवरात्राला आपण नऊ दिवस जे अखंड दिवा आहे ते लावत असतो, त्यासोबत धान्य पेरत असतो, त्या दिव त्यासोबतच नऊ माळी घालत असतो, फुलोरा कडकणी बांधत असतो. तसंच अनेकांच्या घरी चैत्र नवरात्री देखील असेच साजरे केले जातात. म्हणजे त्यांच्याकडे सुद्धा धान्य पेरतात, यासोबत ज्या नऊ दिवसाच्या नऊ माळा आहेत त्या घातल्या जातात किंवा कडकणी जी असते ती घातल्या जाते. मग त्याकडे जर नवरात्र नसतीलच, म्हणजे शारदीय नवरात्र तर सगळ्यांकडे असतात, पण चैत्र नवरात्राचं जे प्रमाण आहे ते खूप कमी लोकांकडे असतं. मग आपल्याकडं जे चैत्र नवरात्री आहे ती नाही, मग आम्ही ही सेवा करायची का नाही? हो, करायची आहे. आपल्या कुलदेवतेची जेवढी आपण सेवा करणार आहोत त्याचा निश्चित फळ आपल्याला भेटत असतं. आता वर्षातून आपण एक दोन वेळेसच फक्त जी मूळपीठ आहे, म्हणजे जिथे आपली जी कुलदेवता आहे तिथेच आपण जात असतो. आपण प्रत्येक वेळेस जातो का नाही, काही ना काही अडचणी येतात, जाणं होत नाही. मग आपल्या जीवनात अनेक संकट येतात, आपण म्हणतो मी खूप पूजापाठ करतो, अनेक देवदेव करतो, पण तरी मला काही यातून सुटका होत नाही. तर आपण जी आपली कुलदेवता आहे तिचं काहीही करत नाही, तिची वर्षातून मान सन्मान करणं, तिच्या मूळ पीठावर जाणं, तिचा आपली पूर्ण फॅमिलीसोबत जाणं हे आपलं कर्तव्य असतं, कारण ते आपल्या पूर्ण कुळाचा उद्धार करत असते, आपल्या पूर्ण कुळाचं रक्षण आपली कुलदेवता करत असते. पण असंच शक्य नसेल तर ठीक आहे, पण मग आज आज जी दुर्गाष्टमी आणि त्यासोबत शुक्रवार आले आहे, तर आपल्याकडं आपल्या देवघरामध्ये जर आपली कुलदेवतेचा टाक असेल, कोणताही तुळजाभवानीचं, सप्तशृंगी देवीचं, माहूरचे माहूरची देवी किंवा मोहटा देवी, जेही तुमची कुलदेवता असेल तिचा टाक घ्यायचा आहे. टाकाला आपल्याला आपल्या तामणात ठेवायचा आहे आणि त्यानंतर तामणात ठेवल्यानंतर आपल्याला पंचामृत तयार करायचं आहे. पंचामृत तयार केल्यानंतर त्या टाकेला म्हणजे आपली जी कुलदेवता आहे त्या टाकेला अभिषेक करायचा आहे. सर्वप्रथम अकरा वेळेस शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत आपलं जे पंचामृत आहे त्या पंचामृताने सुद्धा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला श्रीसूक्त लावायचं आहे. आता तुम्ही एक वेळेस, तीन वेळेस, पाच वेळेस, सात वेळेस, अकरा वेळेस, सोळा वेळेस, तुम्हाला जेव्हा जसाही वेळ असेल तेवढा वेळेस तुम्ही श्रीसूक्त लावायचा आहे आणि त्याचा अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडे टाक नसेल तर तुम्ही फोटो देखील घेऊ शकता, फोटो सुद्धा चालणार आहे, असं काही नाही की टाकच हवा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तो टाक पुसून घ्यायचा आहे. एखाद्या चौरंगावर किंवा छोट्याशा पाटावर आपल्याला खाली कपडा टाकायचा आहे आणि त्यावर एखादी प्लेट घेऊन त्यात थोडेसे अक्षता टाकून ते जो टाक आहे तो आपल्याला त्यामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर टाकाला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे. लाल रंगाचं फूल असेल तर लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. साखरेचा किंवा एखाद्या फळाचा किंवा पेढेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता आमच्याकडे टाक नाही तर आम्ही काय करायचं, किंवा तुमच्याकडे जर चैत्र नवरात्रीची घटस्थापना असेल तर तुम्ही टाक उचलू शकत नाही, जे देव आहे ते देव बसलेले असतात, त्यामुळे तुम्हाला जो टाक आहे तो टाक घ्यायचा नाही. पण तुमच्याकडे फोटो असेल तर मग तुम्ही फोटो घेऊ शकता. फोटो पुसून घ्यायचा आहे त्याला पाण्याने स्वच्छ. त्यानंतर तुम्हाला तो टाक जो फोटो आहे तो सुद्धा तुम्हाला एखाद्या चौरंगावर ताटलीमध्ये मांडायचा आहे. त्यात खाली थोडी अक्षता ठेवायची आहे आणि त्यावरून ते टाक ठेवायचं आहे किंवा फोटो ठेवायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय म्हणजे कुंकुमार्चन. कुंकुमार्चन केल्याने आपल्या घरातील ज्या सकारात्मक ऊर्जा असतात त्याचा प्रवेश आपल्या घरामध्ये होत असतो. त्यामुळं आपल्याला न चुकता आपल्याला या दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे. मग आता कुंकुमार्चन करायला तुमच्याकडे टाक मी तुम्हाला आधीच सांगितलं, आपण तो टाक स्वच्छ पुसून घेतला आहे, तो तामणात ठेवायचा आहे आणि तीन बोटाने आपल्याला कुंकू जे आहे ते अर्चन करायचं आहे. मग आता कुंकू हे आपण वापरलेलं नसावं, नवीन कुंकू असावं. तीन बोटाने आपल्याला त्यांच्या पायापासून मस्तकापर्यंत टाकायचं आहे. तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करू शकतात किंवा त्यासोबत तुमची जी कुलदेवता आहे त्या कुलदेवतेचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. तुम्हाला एकशे आठ वेळेस किंवा नसेलच तर एकशे आठ वेळेस गुगलवर कुंकुमार्चन जे नावं आहेत ते आहे, तुम्ही ते सुद्धा बघून म्हणू शकतात. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला टाक असेल टाकावर करा. तुमच्याकडे जर कुलदेवतेचा फोटो असेल कुलदेवतेच्या फोटोवर तुम्ही करू शकता. तसं नसेल तर तुम्ही अगदी सुपारी घेऊ शकतात आणि सुपारीला अभिषेक करून स्वच्छ पुसून तुम्ही तामणात ठेवून थोडेसे अक्षता खाली टाकून तामणात ठेवून तिच्यावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आकर्षित करण्यासाठी, आपल्या घरातील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक समस्या दूर करण्यासाठी आज अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तो म्हणजे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे ती लवंग. माता लक्ष्मीला लवंग अतिशय प्रिय आहे, ती आपल्याला अर्पण करायची आहे. म्हणजे आपली जी कुलदेवता आहे तिला मग आपल्या जो आपण कुंकुमार्चन केलं आहे ते कुंकुमार्चन झाल्यानंतर आपल्याला तो टाक जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. जे कुंकू आहे ते डब्बीत ठेवायचं आहे आणि तुम्ही जेव्हा रोज कुंकू लावतात तुम्हाला रोज कुंकू लावायचं आहे. अगदी तुम्ही तुमच्या घरातील पुरुषांना, मुलींना, मुलांना कुंकू लावू शकतात. याने सुद्धा आपल्या जे डोक्यामध्ये वाईट विचार येतात त्या वाईट विचारांचा नाश होतो आणि सकारात्मक ऊर्जा, सकारात्मक विचार आपल्या डोक्यामध्ये येत असतात. त्यानंतर ती टाक पुसल्यानंतर आपल्याला अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ जसंही तुमच्याकडे लवंग असतील तेवढ्या लवंग घ्यायच्या आहे. लवंग घेताना कुठेही तुटलेल्या, खंडित झालेल्या नसाव्या, त्या घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक लवंग हातात घेऊन आपल्याला नवार्णव मंत्र म्हणायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत आपल्याला जी एक लवंग आहे ती आपल्याला देवीला अर्पण करायची आहे. नंतर दुसरी लवंग घ्यायची आहे, परत दुसऱ्या वेळेस अर्पण करायची आहे. आणि अशा आपल्याला अकरा, एकवीस, एकशे आठ तुम्हाला जसंही शक्य असेल, जसा वेळ असेल तसं तुम्हाला अर्पण करायचं आहे. याने सुद्धा आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत त्या दूर होतात आणि आपल्या घरी आपल्या घरी माता लक्ष्मी, माता आपली कुलदेवता आहे तिचा अखंड वरदहस्त राहत असतो. त्यानंतर ज्या लवंगा आहेत त्या आपल्याला आपण ज्या लवंगा फलार्चन केलं आहे त्या लवंगा आपल्याला तशाच ठेवायच्या आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या त्या लवंग काढून आपल्याला एका डब्बीत टाकायच्या आहे. तुम्ही या रोज खाण्यासाठी वापरू शकतात. शक्य नसेल, खाणं होत नसेल तर तुम्ही अगदी घरामध्ये आपण कापूर आणि जे लवंग आहे ते जाळतो तर तुम्ही दोन लवंगा आणि एक कापूर जाळू शकता. जर खाणं शक्य नसेल तर, पण घरातल्या घरातच खा, बाहेर कुणाला या लवंगा देऊ नका, कारण तुम्ही या लवंगा अभिमंत्रित केलेल्या आहे आणि या लवंगा जर खाल्ले तर आपले आरोग्य सुद्धा चांगले राहते, कारण लवंगा आरोग्यासाठी सुद्धा चांगले आहेत. आणि आध्यात्मिक जे मी तुम्हाला आता सांगितलं की लवंगाचे आध्यात्मिक फायदे सुद्धा खूप सुंदर आहे, त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही या लवंगा घरातच खा, पण शक्य नसेल तर बाहेर देऊ नका. आणि त्यासोबतच मी तुम्हाला आधी सांगितलं की त्या कापुरासोबत तुम्ही दोन दोन लवंगा रोज तुमच्या घरामध्ये जाळू शकतात, याने सुद्धा आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाईल आणि पॉझिटिव्ह एनर्जी घरात येईल. बघा, अशी अतिशय साध्या पण अतिशय प्रभावी या दोन सेवा आहे, तुम्हाला निश्चित करायची आहे. निश्चित तुमच्यावर कुलदेवतेचा अखंड वरदहस्त राहील. आपल्याकडून काही ना काही सेवा कुलदेवतेची झाली पाहिजे. आपण कुलदेवतेची सेवा करतच नाही, आपण बाकीच्या देवांची पूजा करतो, पण जी आपली कुलदेवी आहे, आपली जी आपण जिचं जी आपली पूर्ण कुळाचं, आपल्या कुटुंबाचं रक्षण करते, आपलं सुद्धा कर्तव्य आहे की तिची काही ना काही सेवा करावी. आपल्याला ते काहीही जास्त मागत नाही की मला सोन्याचं घ्या, चांदीचं घ्या, काही नाही. फक्त तिचा मानपान असतो, तो मानपान पूर्ण करायचा आहे आणि तिला मी ज्या सेवा सांगितल्या त्या करायच्या आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. तुमच्या कुलदेवतेचं नाव कमेंट्समध्ये नक्की लिहा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.